Nashik Adgaon बसस्थानक या ठिकाणी व्यायामशाळा जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं आणि Nashik शहर सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे रवींद्रदादा दत्तू जाधव यांच्या सहकार्यानं अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणच्या दोन दिवसांमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष गौरव गोवर्धने, संजय खैरनार, राष्ट्रवादी काँग्रेस पंचवटी अध्यक्ष शंकर नाना मोकळ, सागर लामखेडे, विजय पेल महाले. समारोपाच्या दिवशी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महेश धुने, मराठा विद्याप्रसारक माजी संचालक सचिन पिंगळे, संतोष जगताप, शहर अध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे योगिता आहेर, कविता जाधव या असून रामभाऊ जाधव, सुनील राजे जाधव, सोमनाथ जाधव, मेघनाथ माळोदे, अमोल जाधव, अनिल मते, दीपक जाधव, शिवम मोरे, समिती प्रमुख दादा देशमुख, सचिन मते, संतोष मते यांनी काम बघितलं. यावेळी अंतिम स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक लोशिंगवे या ठिकाणचा केशरी संघाला मिळाला, तर द्वितीय बक्षीस एकलहरेतील एन टी पी एस संघाला मिळालं. तृतीय बक्षीस शिवशक्ती मित्रमंडळ आडगाव यांना मिळालं. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कबड्डी स्पर्धेला उपस्थितीत राहून विजेत्या संघांचं अभिनंदन केलं. यावेळेस मोलाचं सहकार्य भिकाजी पाटील शिंदे यांचं लाभलं.
कबड्डी असोसिएशन व शिवशक्ती शक्ती क्रीडा मंडळ आडगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने जी माझ्यावर जबाबदारी दिली त्यांनी का बा हा कार्यक्रम घ्यायचा, असोसिएशनचा एक त्यांनी एक मला एक शब्द टाकला आणि मी तो पाळला. खरोखरच आडगाव ही द्राक्षाची जशी आपण पंढरी ओळखली जायची तशी त्याचप्रमाणे आज कबड्डीपटूंची इथं पंढरी ओळखली जाऊ लागली. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी इथं या मैदानावर, जसे आपले मार्गदर्शक व्यायामशाळेचे अध्यक्ष ज्यांनी गेली चाळीस वर्षे हे स्टेडियम अतिशय कठोर परिश्रमातून, अतिशय संघर्षातून आज हे त्यांनी लावून धरलेलं आहे. खरंच एक म्हणजे खेदजनक बाब आहे की तात्यांनी अतिशय कष्ट करून जेणेकरून ही पहिले खासदार काँग्रेसचे मुरलीधरजी माने, त्यानंतर त्यांच्या या स्वायत्त निधीमधून पहिली इमारत उभी केली, त्यानंतर डॉक्टर वसंतराव पवार यांच्या निधीतून त्यांनी निधी आणून.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.